हाय, नमस्कार मंडळी. ही संध्याकाळची चाय. तिथे ढोल वाजत होता म्हणून म्हटलं मुलग्याला माझ्या की चल आपण बघून येऊ. तर आम्ही गेलो आहे. तिथे सायकल वाटण्याचा कार्यक्रम होता गरजू विद्यार्थ्यांना. मग तिथून आल्यानंतर मी स्वयंपाक बनवला, का तर मला संध्याकाळी दहीहंडी बघायला जायचं होतं. इथं मी जात आहे. आम्ही सगळे घरातले. ही कस्तुरी चौकातली आहे, मंदिरच्या तिथली. अजून फोडण्यासाठी वेळ खूप होता म्हणून आम्ही सगळीकडची दहीहंडी बघून आलो. हे मंदिर आहे आमचं. तिथं मी मिरची वडा पण ट्राय केला, राजस्थानी जोधपूरचा. इथं गणपती आले, किती छान वाटत होतं. ही कस्तुरी चौकमधला
त्रिविनाथचे काशी.
हे आपला मारुती चौकमधलं आहे. आमच्या व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.